आज आपण मटार आणि पालकापासून मस्त असा भन्नाट पदार्थ पाहणार आहोत की जे पालक खात नाही ते सुद्धा तुम्हाला हा पदार्थ रोज रोज बनवायला सांगतील, इतका चविष्ट होतो. आणि स्पेशली लहान मुलांना पालक आवडत नाही, त्यामुळे हा पदार्थ जर तुम्ही एकदा बनवून घातलात ना तर ते रोज मागतील असा मस्त पदार्थ आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये अर्धी वाटी मटार आणि थोडंसं पालक मी घातलेला आहे. एक चार मिनटं या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चार मिनटं झाल्यानंतर एखाद्या बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला हा जो पालक आणि मटार आहे तो यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता हे जे पालक आणि मटार आहेत हे मी थंड पाण्यामध्ये काढून घेते. एक दोन मिनटं आपण हे ठेवून देऊयात. दोन मिनटानंतर त्यातलं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि हे पालक आणि मटार एका मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच घालायचे आहे थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर एक हिरवी मिरची घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चार लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी वाटून घेते. तर हे मी ते वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता बेसिक मसाले जसं की काळी मिरी पाव चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर अर्धा चमचा येथे मी घातलेले आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर घालायचा आहे एक तीन ते चार चमचे बेसनचं पीठ. तर ओरिजिनल रेसिपीमध्ये तुम्ही इथे मैदा घालू शकता जर तुम्हाला चालत असेल तर, किंवा हेल्दी वेमध्ये जर बनवायचं असेल तर तुम्ही इथे बेसन वापरू शकता. आता यामध्ये मी घालते एक तीन चमचे पोह्याची भरड. तर हे पोहे मी मिक्सिंग जारमधून वाटून घेतलेले होते, ते घातलेले आहेत. आणि घालायचं आहे किसलेलं पनीर. तर हे पनीर एक अर्धी वाटी पनीर असेल, हे मी किसून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळं चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पोह्याची जी भरड आहे आणि जे आपलं बेसन आहे ते गरजेनुसार तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जसं जसं लागेल तसं. तर हे पहा, पाणी न घालता, पाण्याची काही आवश्यकता लागत नाही. तर एक आणखीन मी एक दोन चमचे बेसन आणि दोन चमचे पोह्याची भरड घालून हे चांगलं असं मळून घेतलेलं आहे. वाटल्यास तुम्ही पाच मिनटं साईडला ठेवू शकता थोडेसे मसाले मुरण्यासाठी. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे कबाब तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने गोलाकार करत हे आपल्याला कबाब तयार करून घ्यायचे आहेत. प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा लग्न समारंभ असेल किंवा पार्टी वगैरे असेल घरामध्ये तर आवर्जून असा किंवा लोकप्रिय असा हा पदार्थ आहे. याची डिमांड आवर्जून केली जाते. तर ह्याला हराभरा कबाबसुद्धा म्हटलं जातं.
तर वरून थोडेसे मी काजूचे काप लावते. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा कबाब तयार होतो. तर दुसरासुद्धा मी करून दाखवते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने गोलाकार आपल्याला हे कबाब तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, थोडक्यात कटलेटसारखा आकार द्यायचा आहे. लहान मुलं असतील किंवा मोठेसुद्धा असतील ज्यांना पालक आवडत नसेल किंवा मटार आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हेल्दी वेमध्ये त्यांना करून घालू शकता. तर दुसरं कटलेट तयार झालेलं आहे. बाकीचे सगळे कटलेट मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर हे पहा, दिलेल्या साहित्यामध्ये साधारणतः एक सात ते आठ कटलेट आरामात तयार होतात. तर इथे मी तव्याला थोडंसं तेल लावून घेते. तवा चांगला असा गरम करून घ्यायचा आहे आणि तेल तापलं की ह्यामध्ये हे कटलेट ठेवायचे आणि मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही हे तळूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे मी मस्त असे खरपूस भाजून घेते तेलामध्ये. कमी तेलामध्ये मस्त असा हेल्दी प्रकार तयार होतो. तर इथे मी बेसन आणि पोह्याची भरड वापरलेली आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आणखीन तुम्ही यामध्ये चीजसुद्धा ॲड करू शकता तुम्हाला आवडत असेल तर, किंवा वेगवेगळ्या भाज्यासुद्धा एकदम बारीक चिरून यामध्ये घालू शकता, म्हणजे आणखीनच हेल्दी असा हा प्रकार तयार होतो. तर दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे लो टू मीडियम गॅसवर, म्हणजे आतपर्यंत चांगलं असं शिजलं गेलं पाहिजे, किंवा हे तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने जे कॉर्नर आहे आपले काट आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीने मी भाजून घेते. तर मस्त आपले हे खरपूस असे कबाब भाजून तयार झालेले आहेत. हे पहा, तर इथे आपले मस्त सुंदर असे आणि चवीला तितकेच रुचकर आपले हराभरा कबाब तयार झालेले आहेत. हॉटेलमध्ये लोकप्रिय असा हा पदार्थ आहे आणि लग्न समारंभ असेल किंवा पार्टी वगैरे असेल तर याला खूप डिमांड असते, कारण हा खूपच लोकप्रिय आहे आणि घरच्या घरी अगदी हेल्दी वेमध्ये हा तुम्ही तयार करू शकता. लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा एरवी नाश्त्यासाठी बनवू शकता. हे पहा, मस्त कुरकुरीत झालेलं आहे. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू